नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो साऊथ इंडियन घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे, या ब्लाऊजवर पफ स्लीव्स बनवायच्या आहेत. कुठल्याही प्रकारची प्लेट न टाकता इथे आपण पफ स्लीव्स बनवणार आहोत. हा जो घागरा आहे जशाच तसा आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. ब्लाऊज फ्रंट आणि बॅक, बॅक ओपन ब्लाऊज आहे, तर हा आपण पुन्हा स्टिच करून घेणार आहोत. अगोदर इथे स्लीव्स डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, स्लीव्ससाठी इथे मी हे बाही काढलेली आहे अस्तरची. त्यानंतर हे जी लेस टाईप अशी काठ आलेली आहे छोटेसे, इथे बघा ते काठ जोडण्यासाठी काठांच्या मापाची मी इथे अस्तर काढलेला आहे. त्यानंतर आता जो मेन पार्ट आहे आपला पफ, पफ स्लीव्ज बनवायचे आहेत. पफ स्लीव्ज बनवण्यासाठी तर बघा मी हा कपडा एवढा घेतलेला आहे. आपल्या अस्तरच्या स्लीव्जपेक्षा कपडा किती इंच एक्स्ट्रा घ्यायचा ते तुम्हाला सविस्तर समजावून सांगते. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर बघा हा एवढा एक्स्ट्रा भाग घेतलेला आहे मी. तर ते कसं ॲडजस्ट करायचं, माप कुठे किती घ्यायचे ते तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहे. तर बघा इथे मी एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर याही ठिकाणी एक इंचाची खूण करू आणि इथपासून तिरकी लाईन टाकू. आपल्याला बाहीच्या जॉईंटकडे अजिबात एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं नाही आहे. तर इथे एक इंच एक्स्ट्रा कमी केलेला आहे. वरच्या साईडला दोन इंच जास्तीचा आहे बघा. त्यानंतर इथे बघा असं बाहीचा आकार ठेवायचा आहे आपल्याला आणि इथे आकार या पद्धतीने देऊन घेतला म्हणजे आपली बाही एकदम व्यवस्थित तयार होते, कुठेही कपडा एक्स्ट्रा वगैरे होत नाही. जर तुम्ही प्लेट दिले असा कपडा घेऊन तरीही चालतं, पण मी ते प्लेट न देता बाहीला पफ आणणार आहे किंवा फुगा आणणार आहे. तर तो कसा आणायचा ते पाहण्यासाठी कंटिन्यू व्हिडिओ स्किप न करता बघा. जर स्किप केला तर बऱ्याच छोट्या छोट्या ट्रिक्स असतात, टिप्स असतात, त्या तुमच्या लक्षात येणार नाही. तर बघा दोन्हीही कटिंग सोबत केलेल्या बऱ्या असतात कधीही. दोन्ही कटिंग सोबत केल्या म्हणजे दोन्हीही स्लीव्ह सेम होणार आहेत. त्यामुळे कधीही कुठलाही ब्लाऊजचं डिझाईन कट करताना तो दोन्हीही भाग सोबत कट करायचे आहेत, म्हणजे दोन्ही पार्ट जे आहेत ते सेम येतील. जर तुम्ही वेगवेगळे कट केले तर दोन्ही भाग सेम येणार नाहीत. तर बघा या पद्धतीने आपण कटिंग करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, इथे बाहीच्या दोन इंच आतमध्ये खून करायची आहे. बघा दोन इंच आतमध्ये मी खून केलेली आहे, म्हणजे बाही कमी पडत नाही, बरोबर पुरते. दोन इंच म्हणजे या साईडला दोन इंच आणि या साईडला दोन इंच, चार इंचाचं मार्किंग बरोबर झालेलं आहे इथे.
आता एवढ्यामध्ये आपल्याला प्लेट्स जरी मारल्या तरी चालतात आणि मी जी ट्रिक वापरणार आहे ही ट्रिक जरी वापरली तरी चालते. तर बघा त्यासाठी आपण जिथे जिथे मार्किंग केलेलं आहे त्या भागांवरती बघा या पद्धतीने मी टीप टाकून घेणार आहे. टीप टाकताना मशीनचा पॉईंट थोडासा मोठा करायचा, म्हणजे थोडी जाड टीप येईल, मोठी टीप येईल. तर बघा या पद्धतीने दोन्ही साईडला पॉईंटपासून जिथे आपण मार्किंग केलेलं होतं त्या मार्किंगपासून दुसऱ्या मार्किंगपर्यंत या पद्धतीने मी टिपा टाकून घेतलेल्या आहेत. आता टिपा टाकलेल्या आहेत तर बघा याच्यातला फक्त दोन धागे आहेत, त्यातला एक धागा आपल्याला खेचून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. आणि तुम्ही जर मोठी टीप टाकली तर तो सहज खेचला जातो. तुम्ही जर रेग्युलर टीपमध्ये टाकली तर अजिबात दोरा खेचल्या जाणार नाही. त्यासाठी काय करायचं की मोठी टीप टाकायची. आणि इथे प्लेट तुमच्या जर व्यवस्थित येत नसतील तर तुम्ही प्लेट न टाकताही अशा पद्धतीने दोरा खेचला तर अशा आपोआप छोट्या छोट्या रिंकल्स प्लेट तयार होत आहेत. इथे बघा गुढ्या पडलेल्या आहेत, प्लेट्स म्हणजे पडलेल्या नाही आहेत. बघा हा जो भाग आहे चार इंचाचा झाला पाहिजे. आणि तुम्हाला जर असंच ब्लाऊज शिवता आलं तर तुम्ही असंही शिवू शकता, नाहीतर मग या प्लेटवरती तुम्ही एक छोटी टीप करायची आहे, बारीक टीप, आणि त्याच्यावरती टीप टाकून घ्यायची, म्हणजे या प्लेट ज्या आहेत पुन्हा पांगल्या जाणार नाही आहेत, जशाला तशा राहतील. त्यासाठी आपण काय करायचं, इथे टीप टाकून घ्यायची. आणि जर तुम्हाला तसं स्टिच करता आलं तरीही खूप बेटर आहे. तर बघा इथं वरचा भागही आपण इथे मोठी टीप करून टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हा वरचा भागही सेम त्याच पद्धतीने मी एक धागा ओढून घेणार आहे अर्ध्यापर्यंत. आपण सेम तसंच ओढत राहायचं, दुसऱ्या बाजूने पुन्हा अर्ध्यापर्यंत ओढत राहायचं. बघा एकाच साईडने ओढायचं नाही कधीही, दोन्ही बाजूने थोडं थोडं ओढत सेंटरपर्यंत घ्यायचं आहे, म्हणजे दोन्हीकडचं लेवल इक्वल येते, कमी जास्त होत नाही. तर बघा या पद्धतीने आपण तयार केलेलं आहे. आता आपण घेतलेलं आहे अस्तर, बाहीचं अस्तर बघा इथे मी घेणार आहे आणि जोडून घेत आहे इथे अस्तर आपलं. बाही जी आहे आपली पिसाची तर त्याच्या आतल्या बाजूला अस्तर आपल्याला जोडायचं आहे, पलटी वगैरे काहीही मारायचं नाही, डायरेक्ट खालच्या साईडला सरळ एक टीप टाकून जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि वरच्या साईडला जॉईंट करताना कसं करायचं आहे तेही तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघा खालचा जॉईंट करून घेतला. आता इथे सेंटरला, इथे बघा सेंटर आलेला आहे, सेंटरवरती सेंटर जॉईंट करायचं आणि इथे आतला भाग जोडून घ्यायचा आहे. तर आतला भाग कशा पद्धतीने जोडायचा ते पाहून घ्या.
सेंटरवरती ठेवायचं आणि इथे प्लेट्स ज्या आहेत इथे प्लेट दुमडू नयेत याची काळजी घ्यायची. जर दुमडत असतील तर पोटानं बोटानं थोड्या थोड्या बाजूला करून इथे आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने मी टीप टाकली. एक्स्ट्राचं फॅब्रिक लगेचच कट केलं तरीही चालेल किंवा नंतर कट केलं तरीही चालेल, पण शक्यतो नंतर कट करा, कारण पफमध्ये एखादी प्लेट वगैरे इथे गुंतलेली असली तर आपल्याला काढता येतं, त्यासाठी नंतर कट करणार आहे मी साईडचं फॅब्रिक जे आहे ते. आता बघा या साईडनेही मी इथे टीप टाकून घेणार आहे. कुठे प्लेट जर आडव्या येत असतील तर ते अगोदर व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आपल्याला या पद्धतीने. बघा त्यानंतर ही जी लेस टाईप जे काठ आलेले आहेत तर ते कसे जॉईन करायचे बघा. त्यासोबत मी इथे अस्तरचा कपडा काढलेला आहे तर त्याला अगोदर आपण इथे जॉईन करून घेऊयात. एका साईडने दोन्ही साईडने काठांच्या कडेने थोडं थोडं फॅब्रिक शिल्लक आहे, प्लेन फॅब्रिक, तर इथे एक साईडने आपण जोडून घेऊयात. बघा इथे मी एक साईडने जोडून घेतलेलं आहे. याच्यावरती एक दाब टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे याच्यामध्ये काय होतं की रिंकल्स वगैरे पडतील किंवा मागचा कपडा पुढे पुढचा कपडा मागे थोडासा बाही घातल्यानंतर दिसतो, त्यामुळे अगोदर दाबटीप टाकून घेतली तर कपडा मागे पुढे दिसत नाही. आता बघा इथे मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करणार आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करतानाही इथे मी जिथे प्लेट्स आहेत तिथे हातात कपडा धरून कट करत आहे, कारण एखादी प्लेट जर थोडीशी वरती सरकलेली असेल किंवा कपडा वरती आलेला असेल तर आपला अचानक कपडा कट होतो, त्यामुळे कपडा हातात घेऊन कट करायचा फक्त प्लेट पुरता. बघा इथे माझं प्लेट किती सुंदर आलेले आहे, पफ किती सुंदर आलेला आहे. एकही प्लेट्स इथे मी टाक न टाकता प्लेट आलेली आहे. आता बघा इथे आपल्याला ही पट्टी पूर्णपणे चेक करून घ्यायची आहे, कुठे कमी जास्त आहे का, तर इथे कमी जास्त नाही आहे, जर असेल तर ती कट करूयात. आता बघा अस्तरचा भाग वरती ठेवायचा आणि याच्यावरती प्लेटचं जे अस्तर आहे तर ते ठेवायचं आहे. म्हणजे अस्तर शिवल्यानंतर अस्तरचा भाग अस्तरकडे आणि सुलटा भाग सुलटा होईल, म्हणजे पुढचा भाग पुढे येईल, अशा पद्धतीने आपल्याला इथे ठेवायचं आहे. आणि याच्यावरती तीनच्या पॉईंटने टीप टाकून घ्यायची आहे, किंवा तुमचं जे ले एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे लेस सोडून इतक्या अंतरावरती घ्या, म्हणजे मग आपल्याला लेस फोल्ड करायला सोपं जातं. आता इथेही आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. बऱ्याचदा शक्यतो जिथे आपण जॉईंट देऊ त्या जॉईंट दिलेल्या भागावरती दाबटीप टाकणं गरजेचं असतं. तर बघा हा कपडा फोल्ड केलेला आहे, जसं की आपण क्रॉसपट्टीचा कपडा फोल्ड करतो त्याच पद्धतीने इथेही फोल्ड केला. त्यानंतर हे एक्स्ट्राचं जे फॅब्रिक होतं ते या पद्धतीने फोल्ड करायचं, फक्त काठ जो आहे तो शिल्लक ठेवायचा आहे आपल्याला. बघा इथे, आणि एकदम कडेला आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. सरळ लाईनमध्ये मी इथे एकदम कडेला टीप टाकून घेणार आहे.
या पद्धतीने आपली जी डिझाईन आहे ती पूर्ण तयार झालेली आहे. बघा पफचा लुक बघा, वरच्या साईडला पूर्ण पफ हा वरच्या साईडला आहे. घातल्यानंतरही ब्लाऊज वरच्या साईडला पफ येणार आहे, अजिबात खालच्या साईडला पफ जो आहे तो सरकला जात नाहीये. अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग केलं तर जरी ते प्लेट टाकलं तरीही चालतं, पण बिना प्लेटचंही या पद्धतीने पफ दिसणार आहे. बघा घातल्यानंतरही वरच्याच साईडला दिसत आहे. पहा लुक खूप सुंदर येतो अशा पफला. आता याच पद्धतीने दुसरी ही बाही डिझाईन मी लगेचच तुम्हाला करून दाखवणार आहे. दोन्ही डिझाईन एकसोबत बघा सेमच दिसणार आहेत. बघा दोन्ही डिझाईन सेम दिसत आहेत. दोन्हीलाही मी बन-, बिना प्लेट मारता फक्त दोरा ओढूनच पफ स्लीव्ज करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप सुंदर अशा ह्या स्लीव्ज झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.